Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे ओबीसी प्रवर्गातील N T, V J N T आणि एस बी सी प्रवर्गातील जेवढे विद्यार्थी आहेत आणि ज्यांची डिग्री कंप्लीट झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आणि विद्यार्थी जे आपले फॉलोअर्स आहेत ते कायमस्वरूपी विचारत असतात, sir Mahajyoti, T R T I, बार्टीचे form कधी सुटणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि हे जे फॉर्म आहेत हे फॉर्म चे जे काही अप्लिकेशन आहे, एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि अठ्ठावीस तारखेपासनं म्हणजे एकोणतीस तारखेपासून ते सुरू झालेलं आहे आणि त्याची शेवटची तारीख किती असणार आहे या सर्व बाबी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि जे फॉर्म कशाचे सुटले आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल किंवा नोटिफिकेशन असेल ते आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, जे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस आहे, जे एमपीएससीच्या माध्यमातून परीक्षा घेतली जाते, त्याचा पूर्व प्रशिक्षणाची जी काही नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन आलेलं आहे आणि यासाठी सामायिक परीक्षा घेतली जाते आणि या परीक्षेतून जे काही विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतं त्या गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत प्रशिक्षण हे अकरा महिन्याचं मोफत प्रशिक्षण दिलं जातं आणि दर महिन्याला सहा हजार रुपये या ठिकाणी विद्यावेतन आपल्याला मिळतं आणि त्यामध्येच विद्यार्थ्यांना बारा हजार रुपये अनामत रक्कम सुद्धा त्या ठिकाणी मिळते आणि पुस्तकं मोफत आणि मोफत प्रशिक्षण सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. तर याचं नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे. दुसरी जी एक्झाम आहे ती दुसरी एक्झाम म्हणजे I B P S जे काही पीओ किंवा क्लर्क जे बँकिंग करणारे जे विद्यार्थी आहेत, ज्यांची डिग्री झालेली आहे, असे विद्यार्थी या फॉर्म भरू शकते आणि या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा नोटिफिकेशन आलेलं आहे आणि ते सुद्धा फॉर्म सुटलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची सुद्धा एक सामायिक परीक्षा होणार आहे. आणि तिसरी परीक्षा म्हणजेच जे एस एस सी जे काही विद्यार्थी परीक्षा देत असतात, सीजीएल असेल किंवा कोणतीही एस एस सी असेल आणि आर आर बी ची जी परीक्षा असेल, जे रेल्वे आहे त्याची परीक्षा असेल, तर अशा या परीक्षांकरिता या तीनही परीक्षेच्या जे काही सामायिक परीक्षेची जी डेट आहे ती डेट आलेली आहे आणि त्याचं नोटिफिकेशन काय असणार आहे, लिंक काय असणार आहे, त्या संपूर्ण व्हिडिओ पुढे मी दिलेला आहे, ज्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन करू शकता, स्वतःच्या मोबाईलवरती तो फॉर्म भरू शकता आणि या माध्यमातून आपण सर्व विद्यार्थी आपल्या या चॅनलशी जुळून राहिल्यानंतर आपल्याला कायमस्वरूपी याचा अपडेट मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची लास्ट डेट कधी आहे तर लास्ट डेट पुन्हा एकदा सांगू इच्छितो की लास्ट डेट जी आहे ते विद्यार्थी मित्रांनो वीस ऑगस्ट ही लास्ट डेट आहे. म्हणून आपल्याकडे आता उरलेले वीस दिवस आहेत, त्या वीस दिवसांमध्ये आपले मित्र असतील, मंडळी असतील किंवा नातेवाईक असेल, कोणीही असेल, त्यांना आवर्जून हा जो व्हिडिओ आहे हा शेअर करा आणि त्यांना ही लिंक आहे, या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवरती काय करायचं, आपल्याला दोन्ही याच्या ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. एक टेलिग्रामचा ग्रुप आहे आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आणि जे इतर जे काही लिंक्स आहेत त्या आपल्याला तिन्ही जे काही सामायिक परीक्षा होणार आहेत त्याची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. अप्लिकेशन ऑनलाईन कशी आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या सर्व गोष्टी ज्या बघितल्या आहेत आपण अटी आणि शर्ती, त्यानंतर आपण जर या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरायची सु सुविधा जी आहे ती सुरू झालेली आहे आणि लास्ट तारीख आपल्या सर्वांना माहिती आहे की वीस तारीख लास्ट डेट आहे. आपण या ठिकाणी बघणार आहोत की या साईटवरती आपण गेल्यानंतर Mahajyoti O R G dot in या साईटवरती आपण जर गेलो तर आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला अर्ज करता येणार आहे. Mahatma Jyotiba Phule research training centre institute, बघा पहा या ठिकाणी आपल्याला हा अर्ज करता येणार आहे. या ठिकाणी आपण नोटीस बोर्डवरती पाहिला तर आपल्याला या ठिकाणी जे टॅब दिसत आहे या टॅबवरती आपण इम्पॉर्टंट लिंक्समध्ये जर गेलो आपण इम्पॉर्टंट लिंक्स जे आहेत या ठिकाणी आपल्याला सर्व गोष्टी टे जे आहेत अदर इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला स्कीममध्ये या सर्व गोष्टी माहिती मिळणार आहे. या ठिकाणी जे महाराष्ट्र राज्य जी काही आपली एम पी एस सी आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं जी काही घेतली जाणारी अभियांत्रिकी सेवा आहे, याचं पूर्व प्रशिक्षण जे आहे ते पूर्व प्रशिक्षण महाज्योतीच्या माध्यमातून घेतलं जा दिलं जाणार आहे आपल्या सर्व विद्यार्थ्यांना. त्याच्यासाठीची जी सी ई टी आहे आणि त्याची नोटिफिकेशन सी ई टी जे होणार आहे त्यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे आणि हे जे अर्ज आहेत ती अर्ज या ठिकाणी आपल्याला भरता येणार आहे. त्या ओ या इथे ओपन लिंक्सवरती आपल्याला जाऊन फॉर्म भरायचा आहे, मी दाखवणार आहे ते. बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, बघा हे महत्त्वाचं आहे. आपलं अकरा महिन्याचे प्रशिक्षण असणार आहे अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षेतील आणि त्याच जी तुमची डिग्री जी आहे इंजिनिअरिंगची कोणती असणं गरजेचं आहे तर बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सिव्हिल डिग्री असणं गरजेचं आहे, इलेक्ट्रॉनिक असणं गरजेचं आहे आणि मेकॅनिकल असणं गरजेचं आहे. ह्या तीन ब्रँचमधून जर तुम्ही इंजिनिअरिंग झालं असेल आणि इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट असणं गरजेचं आहे तरच तुम्ही ती सी ई टी देऊ शकता. ह्या तीनही डिग्री तुमच्या असणं गरजेचे आहे, त्या तीनपैकी एक कोणती तरी असणं गरजेचं आहे. किती महिन्याचे क्लास असणार आहे? अकरा महिन्याचे क्लास असणार आहे. जे Banking आणि एस एस सी आणि सी जी एलचे जे क्लासेस आहे किंवा आर आर बीचे क्लासेस आहेत ते सहा महिन्याचे आहे. परंतु ही जी परीक्षा होणार आहे MES म्हणजे महाराष्ट्रात जी काही इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहे तर त्यासाठी अकरा महिन्याचे हे क्लास होणार आहे. लाभाचं स्वरूप पहा काय असणार आहे. मोफत प्रशिक्षण आपल्या सर्वांना मिळणार आहे, कोणतेही पैसे त्या ठिकाणी द्यायचे ला द्यावे लागणार नाही. विद्यावेतन आपल्याला दरमहा दरमहा दहा हजार रुपये भेटणार आहे, अकरा महिने दरमहा दहा हजार रुपये आणि या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के तुमची हजेरी म्हणजे प्रेझेंट असणं गरजेचे आहे. आणि जे काही आकस्मिक निधी आहे तो बारा हजार रुपये आपल्याला मिळणार आहे. म्हणजे अकरा महिने आपल्याला एक लाख दहा हजार रुपये आणि हे बारा हे असे एक लाख बारा हजार एक लाख बावीस हजार रुपये आणि त्या ठिकाणी आपल्याला पुस्तकं पण मिळणार आहे आणि मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. पात्रता काय असणं गरजेचं आहे लक्षात घ्या. पात्रता काय आहे आपली? पात्रता उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. नंतर तो O B C, V J N T, V J N T किंवा एस बी सी या प्रवर्गातील असणं गरजेचं आहे, म्हणजे नॉन क्रिमिनल प्रवर्गातील असणं गरजेचं आहे. म्हणजे S B C, O B C, नंतर एन टी, नंतर एन टी आणि व्ही जे या प्रवर्गातील तो विद्यार्थी असणं गरजेचं आहे. उमेदवार पहा, त्यात काय म्हटलेलं आहे, उमेदवाराचे पदवीचे शिक्षण पूर्ण झालेले असावे. पहा इथे डायरेक्ट म्हटलेलं आहे पदवीचे शिक्षण पूर्ण केलेले असावे. वयाची अट एकोणवीस वर्ष ते एक्केचाळीस वर्ष वयाची अट आहे आणि दिव्यांग जर असेल तो तर त्याची त्रेचाळीस वर्ष वय आहे. ही परीक्षा ज्यांना द्यायची आहे त्यांना एकोणवीस ते एक्केचाळीस वर्ष. अर्ज करण्यासाठी कोणते कागदपत्र आवश्यक आहे ते बघा. कागदपत्र अर्ज करण्यासाठी ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असणं गरजेचं आहे. जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आपल्याला महत्त्वाचे आहे. नॉन क्रिमिनल आपल्याला पाहिजे. आवश्यक शैक्षणिक कागदपत्र म्हणजे दहावी बारावी जे काही आहे आपलं पदवी या सर्वांचे डॉक्युमेंट आपल्याला असणं गरजेचं आहे. परीक्षा पद्धती निवड काय निवड पद्धत कशी असणार पहा. प्रशिक्षणासाठी जाहिरात देऊन महाज्योतीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. पहा ऑनलाईन अर्ज मागवण्याची मागवलेला आहे आणि लास्ट डेट आहे वीस आठ. पहा पुन्हा इथून पुढे आपल्याला वीस दिवस आपल्याला हे फॉर्म भरता येणार आहे. जे कोणी आपले मित्रमंडळी असतील त्यांना हे हा व्हिडिओ आपल्याला पाठवायचा आहे. दुसरी बाब, अर्ज त्या ठिकाणी अर्ज करून त्या म्हणजे तुमची प्रो एक लिस्ट लिस्ट लागेल आणि त्यातून तुम्हाला जे आहे त्या विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्ट करतील ते पेपरसाठी आणि मग निवड परीक्षेचे जे काही प्राप्त गुण भेटणार आहे तुम्हाला जास्तीत जास्त जे काही गुण मिळेल त्यानुसार कटऑफ लागेल आणि त्या ठिकाणी तुमची निवड होईल, उमेदवाराची अंतिम निवड करण्यात येईल. अशा पद्धतीनं ही साईट आहे. या साईटवरती जाऊन आपण या ठिकाणी बघू शकता. जसं आता इम्पॉर्टंट लिंक्समध्ये आपण बघू विद्यार्थी मित्रांनो, पहा इम्पॉर्टंट लिंक्समध्ये आपल्याला सर्व गोष्टी भेटणार आहेत. नंतर या ठिकाणी नोटीस बोर्ड आहेत, स्कीम आहेत, ह्या सर्व गोष्टी या साईटवरती तुम्ही जाऊन बघू शकता. नोटीस बोर्ड आहे, नोटीस बोर्डवर तुम्ही पाहू शकता. ह्या बघा नोटीस बोर्डवरती इथे जर तुम्ही गेलात तर इथं या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. बघा आपण पाहणार आहोत. पहा I B P एसची इथे आहे लिंक, इथे क्लिक लिंकवर गेले तर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन भरता येणार आहे. नंतर ही सी जी एलचं आहे, ही आहे महाराष्ट्र बा महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस आहे, एम ई एसचे ट्रेनिंग सेंटर. इथं हे जे क्लिक दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ते करू शकता. I B P S ह्या तीन ज्या बाबी आहेत त्या तीन बाबीसाठीचा अर्ज निघलेला आहे. या ठिकाणी जर तुम्ही क्लिक here जर केलं, बघा इथं जर आपण क्लिक here केलं तर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होणार आहे. इथून रजिस्ट्रेशन लिंक स्टार्ट होणार आहे आपला आणि इथून तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा इथून रजिस्ट्रेशन करून तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्या ठिकाणी मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकता येणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला स्वतःचं रजिस्ट्रेशनसुद्धा करता येणार आहे. या पद्धतीने हे फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात पुन्हा घ्यायचं आहे की विद्यार्थी मित्रांनो लास्ट तारीख ही वीस तारीख आहे. त्यामुळे I B P S जे बँकिंग करत आहेत किंवा जे एम ई एसचं म्हणजे स्पर्धा परीक्षा महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसचा अभ्यास करत आहेत, एस एस सीचं करत आहेत किंवा आर आर बीचं करत आहे म्हणजे रेल्वेचं करत आहेत, त्यांच्यासाठी अर्ज सुटलेले आहेत. त्यांनी अर्ज वीस तारखेच्या आत भरून घेणं गरजेचे आहे आणि ही परीक्षासुद्धा द्यायची आहे. या परीक्षेसाठी जे काही अपडेट असेल ते अपडेट आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी आपण देत आहोत आणि आपण जे काही अपडेट आहे ते अपडेट आपल्याला दिल्यानंतर नक्कीच त्याचा फायदा आपल्या विद्यार्थ्यांना होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला हे व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेटकरिता आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओचे जे काही लिंक आहेत म्हणजे या महाज्योतीच्या तीनही लिंक जे आहेत, तिन्ही ऑप्शनच्या लिंक तर त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे आणि Snehnils Art Of Teaching या ग्रुपलासुद्धा परिपत्रक टाकतो आहे, त्यालासुद्धा जॉईन व्हा. टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.